Maharashtra निर्माण सेनेचा एक नारा दिल से, एक नारा जोर से, सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा एकच वादा.
जरा जरा पुढे दाखवा, एकदम पुढे दाखवा जरा.
खिशातले पैसे, तुमच्याकडे किती पैसे आहेत म्हणाल तर खिशात एवढे आहेत, पाकिटात एवढे आहेत, असे सांगता का तुम्ही?
ह्या रेकॉर्डवर नाही म्हटल्यानंतर तुम्ही लोक चिठी लिहून देणार, हे नाही आहे.
हा.
हे
तेच आहे, तेच आहे, नाही, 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 तेच आहे ते.
कारण हेच आहे, हे तुम्ही बघणार रेकॉर्ड आणि लगेच तुम्ही देणार. हा, हे बघा, नाही.
नाहीये.
आम्ही चिठी लिहिली. मॅडम, तुम्ही पण लोकं चांगली बोलतो. तुमच्या
तुम्हाला फक्त एक
लाज वाटते आम्हाला.
तुम्हाला फक्त एक
डोंबिवलीमध्ये लाज वाटते आम्हाला.
आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या गोष्टींची मागणी केली ना, त्याची सगळी
नाही, नाही, हे बघ, ज्या दिवशी मारायचा ना त्यावेळेला तुम्हाला सांगून नाही मारेल आणि न सांगताही मारेल.
आम्ही
नाही म्हणजे नाही, तू हो मागे पण काळजी करू.
आम्ही त्याला खुर्ची सुद्धा बसून
गवळी, ए गवळी, मागे जा.
सर्वसामान्य जनता आहोत आम्ही. आम्ही काही नाही करणार.
नाही नाही, आम्ही काय मारणार नाही, काय चिंता करू
हे सर्वसामान्यांचं दुखणं आहे ना, ते आम्ही
आम्ही मांडण्यासाठी आलो.
हे हॉस्पिटल आमचं आहे, आमच्या टॅक्सने. आम्ही काय पोट पोट करायला नाही आलो इथे.
पण हे उत्तर नाही ना.
सारखं झटकतात.
तुम्ही उत्तर देताय ना, मला काहीच माहिती नाही तर बसलात कशाला इथे?
हो नाही, ऐका, आता ते झिरो जे असतात त्यांनी
खरोखर कंटाळा आला.
आणि नंतर रिप्लेस घेता.
हा, रिप्लेस नंतर घेतो.
बरोबर ना?
हो, रिप्लेस घेतो.
जनरली अशीच प्रॅक्टिस असते ना. मग तुम्ही डिपार्टमेंट वाईज कॅज्युअलिटी असेल, आयसीयू असेल, वॉर्ड असेल, त्याच्या वाईज तुमच्याकडे स्टॉक असला पाहिजे. तुम्ही तो स्टॉक घेता.
हो, बरोबर.
बरोबर आहे. मग जर तुमचा जर तिकडून रिप्लेस होत असेल तर तो रिप्लेस कुठून होतो?
त्यांच्याकडून.
मग जर यांच्याकडे स्टॉक नाहीये तर मग रिप्लेस कुठून होईल तो?
ते
तो इथे झिरो दाखवताय ना.
हो,
हे कागदी घोडे नाचवतात फक्त, बाकी काही नाही करत तुम्ही.
झिरो स्टॉक जो आहे तो त्यांनी वरती मागणी केलेली असते मॅडम की हा झालेला आहे.
आणा मागणी पत्र.